हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने मेथीची भाजी दाखवणार आहे. मेथीची भाजी सगळेजणच करतात, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते. तर आज मी तुम्हाला तीच माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. इथे मी बाजारातनं छान बुटकी मेथीची भाजी आणली होती. मेथीची भाजी आणल्यानंतर इथे स्वच्छ निवडून घेतलेली आहे. मेथीची भाजी निवडताना मी मेथीच्या भाजीच्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर भाजी निवडली की आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जे भाजीमध्ये काही माती वगैरे असती त्यामुळे आपल्याला इथे 2 ते 3 पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान हिरवीगार अशी मेथीची भाजी आहे. तर मेथीची भाजी एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. इथे मी कच्चे शेंगदाणे वापरलेले आहेत. शेंगदाणे घातल्यानंतर भरपूर आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण घातला की आपल्याला इथे मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्याचं आपल्याला जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता मी जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आपलं वाटण तयार झालेलं आहे. एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर तेल घातलं, तेल गरम झालं की जे आपण मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि 2 मिनटं आपल्याला तेलावर परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण तेलावर 2 मिनटं छान असं परतवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर वाटण परतलं की आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर आपण जी मेथीची भाजी धुवून घेतली होती ती मेथीची भाजी घालायची आहे. अगदी वेगळ्या पद्धतीची आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही मेथीची भाजी केली तर एका चपातीच्या ऐवजी 2 चपात्या नक्कीच खाताल. तर इथे मी सगळी मेथीची भाजी कढईमध्ये घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी लगेच मीठ घालणार नाही आहे. मेथीची भाजी आपल्याला मिक्स केल्यानंतर इथे मीठ घालायचं आहे, कारण कोणतीही पालेभाजी शिजवून कमी होते, त्यामुळे मीठ कमी जास्त होतं. त्यामुळे आपल्याला भाजी आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी मेथीची भाजी घातली त्यावेळेस अख्खी कढई भरली होती. तर मिक्स केल्यानंतर अगदी भाजी कमी झालेली आहे. तर त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी आपल्याला सारखी हलवायची नाही आहे. भाजी सारखी हलवली की भाजीचा रंग कमी होतो.
तर आणि आपल्याला व्यवस्थित छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही भाजी छान अगदी शिजलेली आहे. भाजीमध्ये मी थोडंसं पाणीसुद्धा ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला भाकरीसोबत ही मेथीची भाजी खाता येते. तर बघू शकता तुम्ही रंगसुद्धा भाजीला खूप सुंदर आलेला आहे. तर तुम्हाला माझी अशी चटपटीत मेथीची भाजी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.